महिलांचा मेळावा झाल्यानंतर महायुतीची बैठक देखील घेतली आणि महायुतीची बैठक घेतल्यानंतर महायुतीची बैठक घेण्यासाठी तिथले आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क केला. जिल्हाध्यक्ष म्हणून मलाही त्यांच्याकडनं संपर्क झाला आणि मग आम्ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की महायुतीची बैठक महायुतीचेच एक नेते जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा घेणार असतील आणि समन्वय साधणार असतील तर आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून आमचे 50-60 कार्यकर्ते त्या बैठकीला गेले होते. त्या ठिकाणी अतिशय चांगली चर्चा झाली, संवाद झाला. आमच्या कार्यकर्त्यांनी काही सूचना केल्या की महायुती म्हणून समोर समोर जात असताना निवडणुकीला आपला समन्वय पाहिजे, एकमेकाशी आपण बोललं पाहिजे, बैठका व्हायला पाहिजे, तालुक्याला एक समन्वय समिती पाहिजे, जिल्ह्याला समन्वय समिती पाहिजे आणि आपण सगळे कार्यक्रम एकमेकाला सांगितले पाहिजे, अशी चर्चा झाली. आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी मान्य केले की होय, आपल्याला समन्वय चांगला करावा लागेल. परंतु इथं जी घटना घडली, इथं जे जुन्नर तालुक्यात आंदोलन झालं, त्याचं कारण असं होतं की या ठिकाणी जुन्नर तालुका पर्यटनामध्ये पुढे नेण्यासाठी सगळेच नेते, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, त्या त्या काळातले या तालुक्यातले नेते असतील, सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि सगळे जर प्रयत्नशील आहे आणि चांगली गोष्ट आहे, कारण जुन्नर तालुक्यामध्ये काही MIDC नाहीत आणि त्यामुळे जुन्नर तालुका विकासाच्या प्रक्रियेत पुढे न्यायचा असेल तर इथे पर्यटनाला चालना देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं अजितदादा पवारांनी त्यांच्या जनसन्मान रॅलीमध्ये जिथं काही थोडा वेळ मिळतो त्यांनी काही ठिकाणी पत्रकार परिषदा घेतल्या, काही ठिकाणी महायुतीची समन्वय बैठका घेतल्या. त्यामुळे इथं त्यांनी बैठक घेतली हेही चुकीचं नाही. त्यांनी बैठक घेणं, चालना देणं हे त्यांचा कर्तव्याचा भाग आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. फक्त ज्या वेळेला एखादी प्रशासकीय बैठक एखाद्या तालुक्यामध्ये होते त्यावेळेला साधारणपणानं जे आयोजक स्थानिक असतात, ज्या आयोजकांना सांगितलेलं असतं की तुम्ही अशा प्रकारची बैठक अरेंज करा, त्यावेळेला स्थानिक आयोजकांनी ज्यावेळेला शासकीय बैठक आपण घेतो आहे त्यावेळेला आपण या शासकीय कामावरती परिणाम करणारे जे घटक आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आजीबाजू लोकप्रतिनिधी आहेत किंवा सरकारमधले महायुतीचे घटक आहेत, त्यांना जर आपण साधी प्रेमानं कल्पना दिली असती, फोन केला असता, पत्र दिलं असतं की आपण या बैठकीला यावं, अशी अशी बैठक आहे आणि तुम्ही चांगल्या सूचना याच्यामध्ये करा, तर मला वाटतं हे काही घडलं नसतं. तर साधारणपणानं काल चर्चा अशी होती की ती पक्षाची पर्यटनाची बैठक आहे. पण आज मी काही अधिकाऱ्यांशी संपर्क केला की नक्की खरं काय आहे, कारण ताईंनी आम्हाला सांगितलं की ही प्रशासकीय बैठक आहे, त्याचं निरोप गटविकास अधिकाऱ्याकडनं सगळ्या सरपंचांना निरोप गेलेले आहेत आणि तहसीलदारांनी स्वतः, तहसीलदार जे आपले आहेत डॉक्टर सुनील शेळके यांनी त्या ठिकाणी जे पत्र काढलेलं आहे ती पत्राची कॉपी देखील मला मिळाली. त्याच्यामध्ये त्यांनी पर्यटन क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांना पत्र दिले, आपत्ती व्यवस्थापनासाठी काम करणाऱ्या स्वयंसेवकांना पत्र दिले, पर्यटनासाठी जे मार्गदर्शन म्हणून गाईड म्हणून जे काम करतात त्यांना पत्र दिले, देवस्थान ट्रस्ट जे इथं आहेत जसे आमचे गणेश भाऊ आहेत तर त्या देवस्थान ट्रस्टच्या लोकांना त्यांनी पत्र दिले आणि हॉटेल रिसॉर्ट आणि कृषी पर्यटन केंद्राला पत्र दिले. मग याच्यावरून त्या पत्राची कॉपी तुम्हाला आता मिळेल किंवा मिळाली असेल दुपारी. तर मग याच्यावरून हे लक्षात घ्या की पर्यटन वाढीसाठी ज्या ज्या घटकांची मदत पाहिजे त्या सगळ्या घटकांना पत्र दिले. म्हणजे एका बाजूला तुम्ही हॉटेलच्या मालकालाही पत्र देत आहे, मग साहजिक अपेक्षा आहे की आशाताई बुचके 4 टर्म इथं जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि त्या जिल्हा नियोजन समितीवर पदसिद्ध आहेत.
DPCमध्ये आहेत. पर्यटनचं बराचसा भाग हा आपल्या क वर्ग पर्यटनाचा भाग हा DPCचा आहे, जिल्हा नियोजन समितीचा आहे. आणि मग मी देखील जिल्हा नियोजन समितीमध्ये काम करतो. मी देखील एक पर्यटन स्थळ आता विकसित केले आणि हजारो लोक त्या पर्यटन स्थळाला व्हिजिट करतायत. तर ताईंच्या डोक्यात देखील अनेक चांगल्या कल्पना पर्यटन विकासाच्या इथं आहेत. त्या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत, तर त्यांची अपेक्षा होती की मला याच्यातलं जर पत्र आलं असतं मी गेले असते आणि मी चांगल्या सूचना केल्या असत्या, त्यांची ही माफक अपेक्षा होती. याच्यात मूळ जी चूक झालेली आहे ते मी याच्यामध्ये सगळा माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की आयोजकांनी पक्षाच्या नेत्यांना सांगितलं ही पक्षाची बैठक आहे आणि अधिकाऱ्यांनी मात्र इथं स्थानिकांना सांगितलं ही प्रशासकीय बैठक आहे. आणि मग प्रशासकीय बैठक असल्यानंतर साधारणपणानं जो लोकप्रतिनिधी असतो त्याची अपेक्षा असते की बाबा मला याच्यात बोलावं, माझ्या काही सूचना घ्याव्यात, माझ्या पण काही चांगल्या कल्पना आहे, मला वाटतं जुन्नर तालुका पर्यटन पुढे जावा, आणि म्हणून त्यांची त्या माफक अपेक्षा होती. ज्यावेळेला काल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब असतील किंवा महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर असतील यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या तर त्यांना असं सांगण्यात आलं की ही पक्षाची बैठक आहे आणि म्हणून त्यांनी ती प्रतिक्रिया दिली की पक्षाच्या बैठकीला भाजपच्या लोकांना बोलवायची काही गरज नाही. आणि ते बरोबर आहे, पक्षाच्या बैठकीला इतर पक्षाच्या लोकांना बोलवण्याची काहीच गरज नाही. पण त्यांना हे माहीत नव्हतं की प्रशासकीय बैठक आहे, त्याचं पत्र तहसीलदारांनी सन्माननीय काढलेलं आहे, गटविकास अधिकाऱ्यांनी सगळ्यांना फोन केलेले आहेत आणि ज्यावेळी अधिकृतपणानं शासनाचा सिम्बॉल वापरून ज्यावेळेला तहसीलदार पत्र काढतायत त्यावेळी ती प्रशासकीयच बैठक आहे आणि त्यामुळं हा थोडासा गोंधळ झालेला आहे, त्याच्यामध्ये समन्वय चुकलेला आहे आणि त्याच्यामुळं कालची घटना ही घडलेली आहे. आणि त्यामुळं यापुढं अशी घटना होऊ नये. प्रशासकीय बैठकीला जे जे अनुभवी, नुसते भारतीय जनता पक्ष नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कदाचित विरोधी पक्षाचा देखील एखादा लोकप्रतिनिधी असेल तर त्या लोकप्रतिनिधीला देखील कळवलं पाहिजे प्रशासनानं आणि सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्या सूचना ऐकल्या पाहिजे. आणि आम्हाला याचाही अनुभव आहे की अजितदादा पवार ज्यावेळी पालकमंत्री म्हणून काम करतात त्यावेळेला ते विरोधी पक्षाच्या आमदारांचं देखील DPCत ऐकतात, ते आमच्या DPC मेंबरचं देखील ऐकतात आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्न मार्गी लावण्याचा देखील प्रयत्न करतात. त्यामुळं मला वाटत नाही की त्यांचा हेतू वाईट असेल, त्यांचा हेतू नक्की चांगला आहे, पर्यटनाला चालना द्यावा. हे स्थानिक पातळीवर झालेली चूक आहे. तर माझी स्थानिक जे कोणी आयोजक असेल त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांना बरोबर घेण्याची आवश्यकता आहे विकासाच्या प्रक्रियेमध्ये. प्रशासकीय बैठकांना सगळ्यांना बोलवलं पाहिजे आणि आपण बोलून या पर्यटनाला जुन्नर तालुक्याला पुढे नेलं पाहिजे. तर ती जर चूक झाली नसती तर आंदोलन देखील झालं नसतं आणि क्रिया प्रतिक्रिया तर शेवटी प्रत्येकाचे काम करायची एक स्टाईल आहे, त्या त्या स्टाईलने तो काम करत असतो, त्याच्यातून काही घटना घडतात, पण याचा परिणाम काही राज्याच्या महायुतीवर होणार नाही किंवा याच्यातून काही चुकीचा मेसेज जाणार नाही, यासाठी आम्ही सगळेजण काळजी घेऊ. परंतु प्रशासकीय बैठकीला सगळ्यांना बोलावं अशी आमची त्यांना अतिशय नम्र विनंती आहे की महायुतीतलं चांगलं वातावरण टिकवायचं असेल तर आपण एकमेकाला रिस्पेक्ट दिला पाहिजे. तुमच्या पक्षाचे कार्यक्रम तुम्ही बिनधास्त एकमेकांनी करावेत, त्याला काही हस्तक्षेप नाही, परंतु प्रशासकीय बैठकीला एकमेकाला बोलवा, ते बोलवलं असतं तर हा याच्यातला कुठलाही प्रकार झाला नसता.
प्रशासकीय अधिकाऱ्यांना तुम्ही फोन केला होता, ते काय म्हटले?
नाही, मी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की आम्हाला अधिकृत सूचना आलेल्या होत्या की पर्यटनाची बैठक अरेंज करा आणि पर्यटनाच्या संबंधी ज्यांची ज्यांची मत होईल त्या सगळ्यांना कळवा आणि त्याच्यामुळं आम्ही लेखी पत्र काढलेलं आहे, त्या त्या लोकांना कळवलेलं आहे. मग ते ते मी त्यांना विचारलं की बाबा, मग लोकप्रतिनिधींना कळवलं गेलं नाही, त्यांना पत्र गेली नाही, तुमचं पत्र आलेलं आहे. तर अधिकाऱ्यांची याच्यात अडचण आहे, कारण अधिकाऱ्यांना कोणतरी सूचना करतं तसं अधिकारी ऐकतात. तर अधिकाऱ्यांच्या ते लक्षात आलं की आपण सगळ्यांना बोलवायला पाहिजे होतं आणि सगळे लोकप्रतिनिधी याला आले असते तर असे काही प्रकार झाले नसते. त्यामुळे प्रशासनाची देखील चूक लक्षात आलेली आहे. त्याच्यामुळं आता ते नक्की त्यांना कुणी सांगितलं, का सांगितलं, यांना बोलवा त्यांना बोलवा, ते हा नंतर पुढं काही दिवसांनी विषय पुढे येईल की कशामुळे चूक झाली.